Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अग्निपंख फौंडेशन श्रीगोंदा इथे आयोजित प्रेरणा उत्सव दोन हजार चोवीसमध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये बाजी मारणाऱ्या ऐंशी शिलेदारांचा आंब्यांचे रोप सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. हा सन्मान अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि पोलीस निरीक्षक किरण शिंदे, विस्तार अधिकारी निळकंठ बोरुडे यांच्या हस्ते करण्यात आला. अध्यक्षस्थानी श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सतीशचंद्र सूर्यवंशी हे होते. यावेळी अग्निपंख फौंडेशन वांगदरी विश्वास पारखे या विद्यार्थ्यास पाच हजारांची मदत करण्यात आली आहे. तसेच श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय करिअर कट्टा, कौटिल्य अकॅडमी, रनर्स अकॅडमी यांचा सन्मान करण्यात आला. अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव म्हणालेत की विद्यार्थ्यांनी आई वडिलांचा संघर्ष, शिक्षकांविषयी आदर्श हा डोळ्यासमोर ठेवून अभ्यास केला की यशाचे दरवाजे निश्चितपणे खुले होतात. मी अग्निपंख फाउंडेशनला दोन हजार एकवीस पासून जोडलं गेलो आहे. शाळा, विद्यार्थी यासाठी हे फाउंडेशन आत्मीयतेनं काम करतं. किरण शिंदे म्हणालेत की भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची प्रेरणा घेऊन काम केलं तर निश्चितपणे यश मिळेल. तर डॉक्टर सतीशचंद्र सूर्यवंशी म्हणालेत की अभ्यास करून यश मिळालं की आपण यशस्वी झालो असं नाही, त्यासाठी माणूस म्हणून आणि संवेदनशील मनानं काम करावं लागणार आहे. यावेळी देवाराम रायकर, गौरी ढोकले यांची भाषणं झाली आहेत. प्रास्ताविक सैनिक संघटनेचे अध्यक्ष नवनाथ खामकर यांनी केलंय. यावेळी प्रशांत गोरे, अंकुश घाडगे तसेच प्राध्यापक धर्मनाथ काकडे, प्राध्यापक सतीश चोरमले, प्राध्यापक संतोष धुमाळ, प्राध्यापक वैभव सोनोने, गोपाळराव डांगे तसेच विजया लंके, शीतल धुमाळ, मनीषा काकडे आदी या ठिकाणी हजर होते. याप्रसंगी सूत्रसंचालन विशाल चव्हाण यांनी केलंय, तर आभार नवनाथ दरेकर यांनी मानले आहेत.
स्टॅट मॉनिटर स्टॅट सांगा.
नमस्कार, मी गौरी ढोकले. सध्या माझी कालवा निरीक्षक चिंचणी कालवा या ठिकाणी निवड झालेली आहे. आज आपण अ, अग्निपंख फाउंडेशन तर्फे आयोजित केलेल्या कार्यक्रमात उपस्थित आहोत. अग्निपंख फाउंडेशन हे गेली आठ वर्ष सर्व अ, गरिबांना आणि होतकरू विद्यार्थ्यांना मदत करत आहेत. आज या ठिकाणी जो सन्मान सोहळा आयोजित केला होता त्या सन्मान सोहळ्यामध्ये अनेक सन्मान मूर्ती उपस्थित होते, ज्यांची विविध क्षेत्रात म्हणजे उदाहरणार्थ जलसंपदा विभाग, पी एस आय किंवा आणखी अ, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये निवड झालेली आहे. अशा अनेक विद्यार्थी आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर त्यांचा सन्मान करण्यात आला आणि या ठिकाणी अ, छत्रपती शिवाजी कॉलेजचे अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्यांना या सर्व मान्यवरांकडून अ, नक्कीच प्रेरणा मिळाली असेल. तसेच या कार्यक्रमाला अ, प्रमुख अतिथी म्हणून असणारे जाधव साहेब, जे अप्पर पोलीस नि- निरीक्षक आहेत, त्याचप्रमाणे सूर्यवंशी साहेब, सूर्यवंशी सर हे छत्रपती विद्यालयाचे प्राचार्य हे सुद्धा मान्यवर म्हणून उपस्थित होते आणि बाकी सर्व सन्मान मूर्ती या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रम अतिशय अतिशय छान पद्धतीने आयोजित केला होता आणि आम्हा सर्वांना या कार्यक्रमातून पुढे आणखी नवीन ध्येय अ, निश्चित करून त्या दिशेने वाटचाल करण्याची प्रेरणा मिळाली. त्याबद्दल अग्निपंख फाउंडेशनचे धन्यवाद. मी विशेषतः सांगायचं तर मला गेले दोन वर्ष अग्निपंख फाउंडेशन मदत करत आहे. त्यांच्या मदतीनेच आज मी स्वतःच्या पायावर उभी आहे आणि पुढे यू पी एस सी मध्ये अ, उत्तीर्ण होऊन चांगले यश संपादन करण्यासाठी मी अजूनही प्रेरित करत आहेत. बाळासाहेब सर असतील किंवा मनीषा मॅडम असतील, हे सतत माझ्या संपर्कात असतात. फक्त मदत करणे हे अग्निपंख फाउंडेशनचं ध्येय नाही, तर विद्यार्थी आपल्या आयुष्यात यशस्वी कसा होईल आणि इतरांना हातभार कसा लावेल यासाठी ते नेहमी प्रयत्न करत असतात. मला देखील वारंवार फोन करून की काय चाललंय, कसं चाललंय, या सगळ्या गोष्टी अग्निपंख फाउंडेशन विचारत असतात. म्हणजे फक्त विद्यार्थ्याला यशस्वी करून सोडून देणं हा यांचं ध्येय नाही, तर विद्यार्थी हा समाजाचा चांगला नागरिक म्हणून कसं पुढे येईल, तर यासाठी अग्निपंख फाउंडेशनची भूमिका अत्यंत महत्वाची आहे. मी या सर्व कार्यक्रमामध्ये सर्व मान्यवर आणि सन्मान मूर्तींच्या वतीने अग्निपंख फाउंडेशनचे मनापासून धन्यवाद देते. Thank you.
या संघर्षामध्ये जर फार मोठं पाठबळ कोणाचं असेल तर ते असतं आपल्या आई वडिलांचं. त्यामुळं प्रत्येक जण म्हणजे ग्रामीण भागातून येणारा प्रत्येक जण हा अत्यंत संघर्षातून पुढे येत असतो. तर येत असताना त्या ठिकाणी आई वडील आपल्यासाठी जे कष्ट घेतात, आई वडील आपल्यासाठी जे अहोरात्र त्या ठिकाणी राबतात, मग ते वेगवेगळ्या स्वरूपाचे कष्ट असेल. माझे वडील त्या ठिकाणी महाजनावरती जाऊन दगड फोडत असतील, परंतु काही जणांचे त्या ठिकाणी तेच काम न करता वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी कष्ट घेत असतील आपल्यासाठी. आपल्या मुलांना त्या ठिकाणी आपल्या मुलाच्या वाट्याला परत तोच संघर्ष, तेच कष्ट येऊ नये म्हणून त्या ठिकाणी ते अहोरात्र जे कष्ट घेत आहेत ते कष्ट आपण विद्यार्थी दशेत असताना आपल्या नजरेसमोर ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांची जी तळमळ असते, धडपड असते की आपला मुलगा त्या ठिकाणी शिकावा, कुठेतरी पुढे जाऊन चांगल्या नोकरीला लागावा, आयुष्यात चांगल्या वाटेवरती चालावा, अशी जी त्यांची तळमळ असते ती आपण त्यांचं कष्ट आपल्या डोळ्यासमोर ठेवून, त्याची जाणीव ठेवून सातत्याने आपल्या आयुष्यामध्ये वाटचाल करत असताना त्यांना समोर ठेवून आपण चाललं पाहिजे. मला माहित आहे की इथं बसलेले जे विद्यार्थी आहेत किंवा पालक आहेत, सर्वांना या ठिकाणी संघर्षातून पुढे जावं लागणार आहे. म्हणजे पालकाला त्या ठिकाणी विद्यार्थ्याला शिकवायचं म्हणून संघर्ष करावा लागणार आहे, विद्यार्थ्याला स्वतःच्या आयुष्यामध्ये उभं राहायचं म्हणून संघर्ष करावा लागणार आहे. संघर्षाचं स्वरूप जरी वेगवेगळं राहत असलं तरी संघर्ष केल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही हे देखील तेवढं आपल्या मनाला सांगावं लागेल. आपण सर्वजण यशस्वी उमेदवार आहात, आपण आता निवड झालेले आहे, तर आपल्याला निवड झाल्यानंतर आपण आयुष्यातले सर्व काही मिळवलं असं त्या ठिकाणी होणार नाही मित्रांनो, मी सांगतो. कारण खरी जबाबदारी आता इथून पुढे आपल्यावरती वाढणार आहे. कारण आपल्याला एक सेवा करण्याची संधी या समाजाचा घटक म्हणून या समाजाची सेवा करण्याची संधी आपल्याला त्या ठिकाणी मिळते, तर आपण त्या ठिकाणी या संधीचा खरोखर चांगला उपयोग करून घेतला पाहिजे आपल्या स्वतःच्या आणि समाजाच्या हितासाठी. तर हे करत असताना कधीही आपल्याकडून कुठलं चुकीचं पाऊल पडणार नाही, चुकीचं आपण वागणार नाही. आपण त्या ठिकाणी खरोखर आपल्याला सेवा सेवेला सुरुवात करताना सेवेची शपथ दिली जाते, त्याचा आपण पुरेपूर ते स्मरण ठेवून त्याचं त्या ठिकाणी कार्य करत राहायला पाहिजे असं मला सांगायचं आहे. त्याच पद्धतीने मला अग्नीपंख फाउंडेशनचं जे doctor A P J Abdul Kalam यांना त्या ठिकाणी शीर्षस्थानी ठेवून त्यांचे विचार आदर्श मानून त्या ठिकाणी अग्नीपंख फाउंडेशन काम करत आहे. दोन हजार सोळा पासून ते देखील खूप चांगल्या समाजातील चांगल्या चांगल्या घटकांना निवडून, मी काकडे साहेबांना नेहमी म्हणत असतो की तुमची नजर ही गरुडाची नजर आहे, म्हणजे तुम्ही कुठेही असाल, म्हणजे ते श्रीगोंद्यात राहत असतील तरी महाराष्ट्रातल्या कुठल्या कोपऱ्यामध्ये कुठल्या विद्यार्थ्यांना संघर्षातून चांगला प्रयत्न करून यश मिळवलंय त्यावरती त्यांचं लक्ष असतं. श्रीगोंदा तर त्यांचं घर आहे, इथल्या छोट्या छोट्या गोष्टी प्रत्येकाच्या संघर्षात ते स्वतःहून पोचतात. आता ते एका यशस्वी उमेदवार ढाकले म्हणून आहेत, त्यांच्याविषयी म्हणजे ऐकल्यानंतर मला खरोखर वाटलं की आजच्या या अत्यंत धकाधकीच्या संघर्षमय कालावधीमध्ये या पद्धतीने एखाद्याच्या मदतीला धावून जाणं हे आपण करत असलेलं काम खूप मोठं आहे. कारण समाजाला खरी गरज आहे की अशा संघटनांनी पुढे येऊन गरजूंना त्या ठिकाणी आपण पाठिंबा दिला पाहिजे, त्यांच्या अडचणींमध्ये आपण त्या ठिकाणी उभं राहून त्यांना त्यांच्या यशापर्यंत पोहोचण्याकरता मदत करायला पाहिजे असं मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं वाटलं. मी अग्नीपंख फाउंडेशनचं परत एकदा त्यांनी मला इथं बोलवून माझा सन्मान देखील केला आणि या यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान करण्याची संधी देखील दिली. तर मी परत एकदा अग्नीपंख फाउंडेशन आणि उपस्थित सर्व मान्यवर विद्यार्थी मित्र आणि यशस्वी उमेदवार यांचे धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.